ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली तर आता बस पुन्हा शरद पवार म्हणता मला असं म्हणत त्यांनी इशारा दिला त्यावर सुनील शेळके यांनीही स्पष्टकरण दिलंय शरद पवारांच्या इशारा नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिला आहे ते कारण झाले बघूया सविस्तर या रस्त्याने जाण्याची स्थिती निर्माण केली एक तर माझी एकदा जगा असं काही केलं तर सहज केलं तर या स्तराच्या नेत्याने एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही खरं म्हणजे पवार साहेब मोठेच आहेत आज इतके वर्ष राज ते राजकारणामध्ये आहेत जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे मला असं वाटतं की त्यांनी म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्या एवढा मोठा नाही आहे पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही तुम्ही जे म्हणता त्याच्या आधारावरच मी माझी प्रतिक्रिया देतो